एक नोव्हेंबर रोजी चंद्रपुरात संगीत महोत्सव, इंडियन आयडल फेम यशश्री भावेची हजेरी. स्थानिक कलाकारांना मंच उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने उत्तम ब्रिक्स आणि हॉस्पिटल इंडस्ट्रियल असोसिएशनतर्फे शनिवारी एक नोव्हेंबर रोजी इंडियन आयडल फेम यशश्री भावे यांच्या सोबतीने संगीत महोत्सवाचे स्थानिक प्रियदर्शनी सभागृहात आयोजन करण्यात आले आहे. या रंगारंग कार्यक्रमात सतीश इजमुलवार, जाफर हुसेन, डॉक्टर विजय गेडाम, आरिफ हुसेन, अतुल मेश्राम आणि इतर गायक सहभागी होतील. या कार्यक्रमाला सोमय्या ग्रुपचे अध्यक्ष पांडुरंग आंबटकर, न्यूरोसिस मल्टीस्पेशालिटी सेंटरचे संचालक डॉक्टर रितेश नवखरे, उडान हेल्थ फाउंडेशनचे संस्थापक मोहनदास गडबैल आणि गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर सागर वाजे आदी उपस्थित राहणार आहे. या निशुल्क कार्यक्रमाचा रसिक श्रोत्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन पत्रकार परिषदेत करण्यात आले आहे.
गेडाम. उत्तम ब्रिक्स आणि हॉस्पिटल इंडस्ट्री नागपूर यांच्या वतीने एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोज शनिवारला प्रियदर्शनी हॉल इथे संगीत महोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. काय? हां, याच्या मागचा उद्देश असा आहे की जे नवोदित कलाकार आहेत, आपल्या चंद्रपूरमध्ये जे कलाकार आहेत, त्या कलाकारांना संधी मिळाली पाहिजे. एक यशस्वी भावे जी इंडियन आयडलची सेकंड फायनलिस्ट होती आणि सारेगामापाची रनर रनरअप होती, तिच्या सोबतीला घेऊन आम्ही चंद्रपूरचे कलावंत म्हणजे गायक आणि वाद्य.